नमस्कार. लोकप्रिय नाटक, चित्रपट तसेच मालिकेत भूमिका साकारत प्रसिद्धी झोतात आलेल्या एका सुप्रसिद्ध अभिनेत्याने राहत्या घरी आत्महत्या केली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेता समीर शर्मा यांचे निधन झाले आहे. मुंबईतील राहत्या घरी या अभिनेत्याने गळफास घेत त्याची जीवनयात्रा संपवली आहे. समीरने कहाणी घर घर कीसह अनेक टीव्ही मालिकांमध्ये काम केले होते. समीर सध्या ये रिश्ते है प्यार के मालिकेत कुहूच्या वडिलांची भूमिका साकारत होता. या घटनेने बॉलिवूड आणि टीव्ही कलाकारांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अभिनेता समीर शर्मा याला भावपूर्ण श्रद्धांजली.